चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले हो धुंद, कृष्ण देवाने केले हो धुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारिली हाक, कृष्ण देवाने मारिली हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढिली वेणी, कृष्ण देवाने ओढिली वेणी. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चौथ्या दिवशी आणले तूप, चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्ण देवाने दाविले रूप, कृष्ण देवाने दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. एका जनार्दनी झाले मी धुंद, एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्णदेव आहे आनंद कंद, कृष्णदेव आहे आनंद कंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घड़ा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग. कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग.